चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सनराईज इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ॲडव्होकेट अरविंद मिसाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज बघा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघणार आहोत, तर भारतीय न्याय संहिता जी आहे, ओके, भारतीय न्याय संहिता 2023 जो कायदा आहे आपला, भारतीय दंड संहिता 1872च्या कायद्याला रिप्लेस म्हणून हा कायदा करण्यात आलेला आहे, भारतीय न्याय संहिता. तर त्या कायद्याबद्दल नेमके काय त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहेत, त्या कायद्याचे कलम नेमकं एक काय सांगतं, त्याचं नाव काय आहे, व्याप्ती काय आहे आणि त्याचा विस्तार कुठपर्यंत आहे, तर या सगळ्या गोष्टींचा आढावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बघा, इथून पुढे आपण असंच प्रत्येक सेपरेट सेपरेट कलमांचा एक छोटा छोटा व्हिडिओ काय करणार आहोत, बनवणार आहोत, जेणेकरून आपल्याला याचा फायदा झाला पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना, वावरत असताना आपल्याला जे काही महत्त्वाचे जे काही कायदे आहेत तर ते महत्त्वाचे कायदे माहिती पाहिजेत. याच्यासाठी आपला हा काय आहे, एक छोटासा प्रयत्न आहे. आणि मग आज आपण बघा या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघणार आहोत, तर भारतीय न्याय संहिता हा जो काही कायदा आहे तर तो 2023 साली कायदा करण्यात आलेला होता. या कायद्याची अंमलबजावणी कधी चालू झालेली आहे? या कायद्याची अंमलबजावणी 1 जुलै 2024 पासून हा कायदा संपूर्ण भारतामध्ये काय झालेला आहे, लागू करण्यात आलेला आहे. मग ह्या नेमकं या कायद्याचं कलम नेमकं 1 काय आहे, ओके, या कलम 1 मध्ये काय काय दिलेलं आहे, तर या कायद्याचं नाव दिलेलं आहे, त्याचबरोबर या कायद्याची व्याप्ती दिलेली आहे आणि या कायद्याचा विस्तार दिलेला आहे. अशा पद्धतीने मग भारतीय न्याय संहिता या कायद्याच्या कलम 1 मध्ये सांगितलेलं आहे. मग या गोष्टी आपल्याला इथं डिटेल्स मध्ये बघायच्या आहेत. ओके, मग संक्षिप्त नाव, व्याप्ती आणि विस्तार नेमका काय आहे कलम 1 चा, तर हा जो काही अधिनियम आहे तर या अधिनियमास भारतीय न्याय संहिता 2023 असे मानले जाते. ओके, म्हणजे हा कायदा भारतीय न्याय संहिता 2023 या नावाने काय केला जातो, ओळखला जातो. मग बघा केंद्रीय शासन, बघा जे केंद्र शासन असतं आपलं, तर ते केंद्र शासन शासकीय राजपत्र जे असते तर त्या शासकीय राजपत्रामध्ये एक अधिसूचना जारी करतं आणि त्या अधिसूचनेद्वारे मग हा जो काही कायदा आहे तर हो कायदा प्रसिद्ध करेल अशा तारखेस काय केला जाईल, तो कायद्याचा अंमलबजावणी केली जाईल किंवा तो कायदा अंमलात येईल. आणि ही जे काही संहिता आहे किंवा कायदा आहे या कायद्यामधील निरनिराळ्या उपबंध जे आहेत तर ते वेगवेगळ्या तारखेस नेमता येतील. अशा पद्धतीने त्यांनी काय केलेलं आहे, सब कलम 2 मध्ये सांगितलेलं आहे. ओके, मग बघा, सबकलम 3 काय सांगतंय की प्रत्येक व्यक्ती या संहितेच्या उपबंधांना विरोधी अशा ज्या कृतीबद्दल किंवा अकृतीबद्दल ती भारतात दोषी असेल किंवा भारताबाहेर अपराध केला असेल त्या प्रत्येक कृतीबद्दल किंवा अकृतीबद्दल या संहितेखाली काय असणार आहे, शिक्षेस पात्र होईल, अन्यथा नाही, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे या कायद्यामध्ये ज्या काही प्रोव्हिजन्स दिलेल्या आहेत तर त्या प्रोव्हिजन्सनुसार जी व्यक्ती एखादा गुन्हा करेल, एखादी कृती करेल, एखादी अपकृती करेल तर त्या कृतीबद्दल ती व्यक्ती काय असणार आहे, या भारतीय न्याय संहितेखाली काय असणार आहे, दोषी असणार आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सबकलम 4 काय सांगते बघा की भारतामध्ये केलेल्या अपराधाबद्दल भारतात अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यानुसार संपरीक्षा केली जाण्यास पात्र असलेल्या कोणत्याही व्यक्तीवरती तिने भारताबाहेर केलेल्या कोणत्याही कृतीबद्दल जणू काही अशी कृती भारतामध्येच केली होती असे समजून संहितेच्या उपबंधानुसार कारवाई केली जाईल. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तर भारताबाहेर जर एखाद्याने अपराध केलेला आहे, ओके, तर भारताबाहेर केलेल्या अपराधाबद्दल त्या व्यक्तीने तो अपराध भारतातच केलेला आहे अशा पद्धतीने मानून त्या व्यक्तीवरती भारतीय न्यायसंहितेच्या ज्या काही कलमांतर्गत त्याने जो काही अपराध केलेला असेल तर त्या अपराधाबद्दल त्या व्यक्तीला दोषी समजले जाईल किंवा त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं सुद्धा इथं काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या भारतीय न्यायसंहितेमधील तरतुदी या कोणताही अपराध केलेला आहे, मग या कोणता अपराध केलेला आहे त्याबाबत या तरतुदी लागू असणार आहेत. मग बघा त्याच्यामध्ये मग भारताच्या नागरिकाने भारताबाहेर केलेला कोणताही अपराध यासाठी ती व्यक्ती काय असणार आहे, भारतीय न्यायसंहितेनुसार दोषी असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर भारतात नोंदवलेल्या कोणत्याही जहाजावरती किंवा विमानावरती, मग ते कोणाचेही असो किंवा कुठेही असो, कोणत्याही व्यक्तीने केलेला कोणताही अपराध यांना देखील या संहितेचे उपबंध लागू असतील, हे सुद्धा आपल्याला काय करायचं लक्षात घ्यायचं. म्हणजे बघा की फक्त भारतामध्ये राहून जर एखाद्याने अपराध केलेला असेल त्याबद्दलच तो दोषी असणार नाही, तर भारतामध्ये जे काही जहाज नोंदवलेलं असेल किंवा विमानाची नोंदणी झालेली असेल मग त्या जहाजावरती किंवा विमानावरती ज्या एखाद्याने जर तो अपराध केलेला असेल तर तो व्यक्ती काय असणार आहे, भारतीय न्यायसंहितेनुसार दोषी असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर पुढं काय दिलेलं आहे बघा की कोणत्याही व्यक्तीने भारताखेरीज आणि भारताबाहेरील कोणत्याही ठिकाणाहून भारतात स्थापित असलेल्या संगणक साधक सामग्रीला लक्ष्य ठरवून केलेला जो काही अपराध असेल, म्हणजेच काय मित्रांनो, तर सायबर हल्ला जर एखाद्याने केलेला असेल तर तो व्यक्ती काय असणार आहे, भारतीय न्यायसंहितेनुसार दोषी असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मग याचं जर आपल्याला स्पष्टीकरण जर बघायचं म्हटलं तर स्पष्टीकरण बघा की या कलमामध्ये मग अपराध या शब्दामध्ये जी कृती भारतात केली असती तर या संहितेद्वारे शिक्षेस पात्र ठरली असती, अशा प्रकारच्या भारताबाहेर केलेल्या प्रत्येक कृतीचा समावेश या कलमामध्ये केलेला आहे किंवा या कायद्यामध्ये केलेला आहे. म्हणजे काय, तर भारतीय न्याय संहितेनुसार मग भारतामध्ये केलेल्या कृतीला सुद्धा काय केलं जाईल की अपराधी ठरवलं जाईल त्या व्यक्तीला, आणि भारताबाहेर जरी त्याने कृती केलेली असेल तरी सुद्धा ती व्यक्ती भारतामध्येच त्याने अपराध केलेला आहे अशा पद्धतीने मानून त्या व्यक्तीवरती कारवाई केली जाईल. हे आपल्याला काय करायचं या अनुषंगाने लक्षात घ्यायचंय. मग याचं जर उदाहरण जर बघायचं गेलं आपण मित्रांनो, तर उदाहरण बघा, आपण उदाहरणावरून हे स्पष्ट बघूया की बघा अ हा व्यक्ती भारताचा नागरिक असून त्याने भारतातील कोणत्याही ठिकाणी किंवा भारताबाहेर तो काय करतो, खून करतो. म्हणजे भारतामध्ये समजा अ हा व्यक्ती कुठं राहतोय बघा, तर हा साधारणतः बघा <clears throat> बिहारमध्ये राहतोय. ओके, मग अ हा भारताचा नागरिक आहे. ओके, आणि त्याने भारतातील कोणत्याही ठिकाणी, मग हा बिहारमध्ये राहतोय आणि त्याने उत्तर प्रदेशमध्ये काय केलेलं आहे, अपराध केलेला आहे. ओके, उत्तर प्रदेशमध्ये त्याने अपराध केलेला आहे किंवा खून केलेला आहे, उत्तर प्रदेशमध्ये जाऊन त्याने खून केलेला आहे. मग भारतात जेथे तो सापडेल अशा कोणत्याही स्थळी खुनाबद्दल त्याची संपरीक्षा व दोषसिद्धी केली जाऊ शकते असं इथं सांगितलेलं आहे. म्हणजे जर त्याने बिहारचा नागरिक आहे आणि त्याने बघा भारताचा नागरिक आहे, बिहारमध्ये राहतोय तो आणि बिहारवरून त्याने उत्तर प्रदेशला जाऊन जर एखाद्याचा खून केलेला असेल तर तो ज्या ठिकाणी भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी जर तो सापडलेला असेल, समजा उत्तर प्रदेशमध्ये तो खून करून तो पळून गेला केरळमध्ये, ओके, केरळमध्ये जर तो पळून लपलेला असेल आणि केरळमध्ये जर तो सापडलेला असेल तर केरळ पोलीस त्याला न्यायालयासमोर हजर करेल आणि मग न्यायालय त्याला त्या केलेल्या अपराधाबद्दल काय करणार आहे, त्याची संपरीक्षा करेल त्या किंवा त्याच्यावरती खटला भरवला जाईल, तो खटला चालवला जाईल आणि त्याला जर दोषसिद्धी झाली तर त्याला दोषसिद्धी होऊन त्याला मग जी काही त्या गुन्ह्याबद्दल शिक्षा असेल तर ती शिक्षा दिली जाईल. हे आपल्याला काय करायचं इथं लक्षात घ्यायचंय. त्यानंतर भारतात मग भारत सरकारच्या सेवेतील कोणताही अधिकारी असेल, भूसैनिक असेल, नौसैनिक असेल किंवा वायुसैनिक असेल, यांच्या बंडाबद्दल किंवा पळून जाण्याबद्दल शिक्षा करण्याबाबत कोणत्याही अधिनियमाच्या उपबंधावरती अथवा कोणत्याही विशेष किंवा स्थानिक कायद्याच्या उपबंधावरती या संहितेमध्ये अंतर्भूत असलेल्या कोणत्याही गोष्टीमुळे परिणाम होणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर हे जे काही अधिकारी दिलेले आहेत मग यांनी जर बंड केलेला असेल किंवा पळून जाण्याबद्दल जर काही शिक्षा दिलेली असेल तर त्या कोणत्याही अधिनियम केलेला असेल तशा पद्धतीने जर एखादा व्यक्ती बाबा अधिकारी असेल, सेवेतील सरकारच्या सेवेतील अधिकारी असेल, भूसैनिक असेल आणि तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्याबद्दल जर एखाद्याने कायदा केलेला असेल तर त्या कायद्याच्या तरतुदी या भारतीय न्यायसंहितेच्या तरतुदींना लागू असणार नाहीत किंवा त्या तरतुदीमुळे भारतीय न्यायसंहितेच्या तरतुदीवरती कोणत्याही परिणाम होणार नाही हे स्पष्ट सांगितलेलं आहे आणि ते सब कलम 6 मध्ये सांगितलेलं आहे. हे आपल्याला काय करायचं इथे लक्षात घ्यायचं मित्रांनो. मग कलम 1 मध्ये काय सांगितलेलं आहे की प्रस्तावित कायद्याचे संक्षिप्त नाव बघितलेलं आहे आपण, त्याचा प्रारंभ कधी झालेला आहे हे सुद्धा बघितलेलं आहे आणि याबाबतच्या तरतुदी काय आहेत किंवा त्याचा विस्तार आणि मग या सगळ्या गोष्टी आपण इथं काय केलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत. ओके, अशा पद्धतीने मित्रांनो हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका. ओके, तुर्तास आपण इथं थांबतोय. सर्वांना thank you, धन्यवाद. चला.